कावळा आणि पितृपक्ष, श्राद्ध पक्ष या विषयाचा आपण आज सखोल अभ्यास करूया. लोकांना कावळा म्हटला की तो घाणेरडा, कचरा आणि उकरड्यावर बसलेला, उंदीर खाणारा असा नाना विविध प्रकारे त्याच्याकडे आपण पाहत आलो. पण हिंदू धर्मामध्ये कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. याबाबत आपण कधी चर्चाच केली नाही. पितृपक्षात किंवा पिंडाला शिवायला त्याला सगळ्यात महत्त्व दिलं आहे. त्याला चांगलं खाण्यासाठी प्रवृत्त केलं आहे. पण याचं मूळ कारण जेव्हा आपण शोधलं तेव्हा एक धक्कादायक बातमी मिळाली. ती अशी की कावळा हा पर्यावरण संवर्धनाचं काम करतो. तो कचऱ्याचं विघटन करतो आणि वेस्ट मॅनेजमेंट करणारा सगळ्यात मोठा घटक म्हणून कावळ्याकडे बघितलं जातं. याच कावळ्याला आपल्या धार्मिक विधींमध्ये कसं गुंतविता येतील याचा प्रयत्न आपल्या हिंदू धर्मानं केलेला आहे. आणि पावसाळ्यानंतर जेव्हा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवडा जो पितृपक्ष म्हणून साजरा केला जातो, त्यावेळेस या कावळ्याला तिथीप्रमाणे आपण आपण खायला आणि प्यायला घालतो. ते पण आपले पित्र येणार आणि ते खाणार आणि आप त्याच्या रूपानं आपल्या पितरांना सद्गती मिळेल या विचारानं आपण हे सगळे विधी करत असतो. पण हिंदू धर्म तसं म्हणत नाही. हिंदू धर्माच्या प्रमाणे कावळा हा वेस्ट मॅनेजमेंटचा सगळ्यात मोठा घटक आहे. तो वेस्ट मॅनेजमेंट करत असल्यामुळे त्याची उत्पत्ती वाढावी, त्याच्या प्रजनन क्षमता वाढावी आणि पावसाळ्यानंतर ह्या पंधरवड्यामध्ये ह्याच कावळ्याचं ब्रीडिंग टाईम असल्यामुळे त्याला त्याच्या गरोदरपणामध्ये खूप चांगलं अन्न मिळावं ह्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आपल्या हिंदू धर्मानं आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्यामध्ये घातलेला आहे. तरी पुढील काळात जेव्हा जेव्हा पितृपक्ष येईल तेव्हा तेव्हा एक आवर्जून ताट चांगलं आणि मोठं या कावळ्यांसाठी ठेवावं ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.